वय काय या माणसाचं? या माणसानं खेटे घालाव का 2022 पासून इथं इथं येऊन खेटे घालाव का? संवेदना नावाची काही गोष्ट आहे की नाही त्याला?
पाहिलं का तालुका कृषी अधिकाऱ्याला तुम्ही?
एकदा दिलेली आहे असं.
हां, काम झालं नाही तुमचं?
नाही झालं.
बरं.
तीनदा दिले त्याच्याकडे, अधिकाऱ्याकडे दिली, ऑफिसला बी दिली, पुन्हा हिंगोलीला कळ नेऊन दिली.
किती दिवस झाले चक्रा मारायला?
2 वर्ष होईल.
अरे बापरे, 2 वर्ष.
सुरुवात झाली फक्त 23ला बंद पडले, तेव्हापासून 21 22ला बंद पडले.
22 पासून.
सांगा तुमचं काय काम होतं?
8 4 2022 पासून चक्रा
नाव सांगा, काम काय होतं आणि किती दिवस झाले चक्रा मारायची?
काय काम होतं तुमचं तालुका कृषी अधिकारी?
लक्ष्मणराव थोरात, पारडी बुद्रुक. PM किसान योजनेचे 2021पासून पैसे मिळाले नाही. त्याच्यासाठी मी तहसीलला 4 वेळेस गेलो. तिथं त्यांनी मला कागद काढून दिला, ते म्हणजे कृषी अधिकाऱ्याकडे द्या, यांच्याकडे दिला. परत त्यांनी 10 चक्रा झाल्यानंतर मला 3 महिने अगोदर मला त्यांनी माझ्याकडे जे हे आहे फोटो काढलेला आहे त्या कागदाचा, ते अद्यापही काम झालं नाही.
तालुका कृषी अधिकारी मिळाला का कधीतरी?
नाही नाही, ते मला तर आणखी ते पाहिलं सुद्धा नाही मी त्यांना.
2 वर्ष झालं एक शेतकरी चक्रा मारते आणि देशाच्या केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी महत्वाकांक्षी असणारी योजना शेतकरी सन्मान निधी योजना चालू केली आणि त्या सन्मान निधी योजनेची जर इथं जाणीवपूर्वक टाळाटाळ होत असेल, मग एकतर आमचं असं म्हणणं आहे की सरकारकडून यांना सूचना आहेत का लोकांना ती योजना चालू करून देऊ नका, किंवा जाणीवपूर्वक अधिकारी कर्मचारी त्याच्या बाबतीत टाळाटाळ करून उदासीनता दाखवत आहेत, हे देखील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
संभाजी ब्रिगेडला रस्त्यावर यावं लागते शेतकऱ्यासाठी, अधिकाऱ्याला कोणाचा धाक नाही का?
अधिकाऱ्यांनी गेंड्याची कातडी पांघरलेली आहे, असंवेदनशील अधिकारी आहेत. गेली 10-10 दिवस झालं आम्ही रोज नित्यनियमानं या कृषी अधिकारी कार्यालयात येतोय. आमचा पीक विम्याचा प्रश्न आहे, आमचा ठिबक सिंचन अनुदानाचा प्रश्न आहे, MRGS मधून केळी लागवडीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन आम्ही गेली 8 दिवस झाले येऊन बसतोय. या 8 दिवसामध्ये आम्हाला तालुका कृषी अधीक्षक एकही दिवशी भेटलेले नाहीत किंवा इतरही कर्मचारी नाहीत. आज जर तुम्ही पत्रकार लोकांनी इथं मध्ये गेले आणि कार्यालयामध्ये हजर किती कर्मचारी असायला पाहिजे आणि किती हजर आहेत याचं जर सोक्षमोक्ष तुम्ही केलं तर तुम्हाला निश्चितपणानं दिसून येईल की मध्ये किती कर्मचारी आहेत. फक्त आणि फक्त सेवक आणि 1-2 कर्मचाऱ्यांच्या भरोश्यावर एवढा मोठा कारभार चालू आहे.
शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी संभाजी ब्रिगेडची पुढील भूमिका काय असेल, अधिकारी जर असंच वागणूक असेल अधिकाऱ्याची तर?
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या बाबतीमध्ये, समस्यांच्या बाबतीमध्ये नेहमी आंदोलन करतो. आजही आमचा आंदोलनाचाच भाग होता आणि आंदोलन घेऊन आम्ही या ठिकाणी आलेले असताना भ्रमणध्वनीद्वारे, फोनद्वारे आम्हाला संपर्क करून तालुका कृषी अधिकारी आज या ठिकाणाहून गैरहजर आहेत. याचा अर्थ असा आहे की जाणीवपूर्वक तालुका कृषी अधिकाऱ्यांना त्यांचं काम कर्तव्य करायचं नाही, त्यामुळे त्यांची या ठिकाणाहून बदली व्हावी अन्यथा निलंबन व्हावं ही मागणी आम्ही लावून धरणार आहोत.